फोनची रिंग सतत वाजत होती, पण झोपेमुळे रवी अजूनही पलंगावर पडून राहिला होता. एवढे पहाटे कोण असेल जे मला झोपूही देत नाही, तो मनातच पुटपुटला. शेवटी नाईलाजाने तो उठला. बाजूला पडलेला मोबाईल त्याने उचलला. हॅलो, कोण? पलीकडून परिचित आवाज आला. आवाज ऐकताच रवीची झोप एका क्षणात उडाली. नमस्कार बाबा, तिकडून बाबा बोलले. रवी, कसे आहात तुम्ही? आम्हाला खूप दिवसापासून तुमची आठवण येत आहे. खूप दिवस झाले तुम्हाला पाहिलं नाही, म्हणून आम्ही दोघेही सकाळी 11च्या ट्रेनने येतोय. दुपारी सगळ्यांनी एकत्र जेवण करू आणि मग संध्याकाळी 4च्या ट्रेननं आम्ही परत जाऊ. ठीक आहे बाबा, मी तुम्हाला स्टेशनला न्यायला येतो, रवी म्हणाला आणि फोन ठेवून तो परत खोलीत आला. सांगितले की आई बाबा सकाळी 11च्या गाडीने येत आहेत आणि आपल्यासोबत जेवणार आहेत. हे ऐकताच लता संतापली. आजची रविवारची सुट्टी वाया जाणार असं वाटून तिच्या तळपायाची आग जणू मस्तकात गेली. लताचा चेहरा रागाने लालबुंद झाला होता. सुट्टीच्या दिवशीही मला कुणी आराम करू देत नाही. आता दिवसभर सर्वांसाठी जेवण बनवा, सेवा करा. मला तर पूर्ण कामवालीच बनवली आहे. ती रागाने उठली आणि बाथरूममध्ये शिरली. रवी स्तब्ध होऊन तिच्याकडे पाहतच राहिला. रवीने लताला विचारलं, मग आज जेवायला काय करणार आहेस? लता म्हणाली, काय बनवायचं? चिडलेल्या स्वरात ती टोमणा मारत म्हणाली, मलाच तळून खावा ना. रवी गप्प राहिला आणि हसत हसत तयार होऊ लागला. त्याला आईबाबांना आणण्यासाठी स्टेशनवर जायचे होते. लता नाराज होती, त्यामुळे तो तिला काहीही न बोलता आई वडिलांना घ्यायला घराबाहेर निघाला. पण इकडे लता मात्र रागाने बडबडत स्वयंपाक करत होती. तिला पटकन स्वयंपाक करून मोकळे व्हायचे होते. डाळ, भाजी, मीठ, मसाला योग्य आहे की नाही याची तिला काहीच पर्वा नव्हती. ती पटपट फक्त हात चालवत राहिली. अर्धवट शिजलेले, अर्धवट कच्चे असे जेवण तयार झाले. नंतर तिने पुरी तळायला सुरुवात केली. पुऱ्या काही कच्च्या तर काही करपलेल्या तळल्या गेल्या. शेवटी सगळं आटपून ती आंघोळ करायला गेली. आंघोळ करून बाहेर पडली, तयार झाली आणि सोफ्यावर बसून टीव्ही बघत बसली. तिच्या मनात एकच विचार सुरू होता, आजचा पूर्ण रविवार माझा वाया गेला. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. ती अनिच्छेने उठली आणि दार उघडलं. दार उघडताच लताचे डोळे विस्फारले. तिच्या तोंडून एकही शब्द बाहेर पडत नव्हता, कारण समोर रवीचे आईबाबा नव्हते, तर तिचे स्वतःचे आई वडील उभे होते. रवी त्यांना स्टेशनवरून घेऊन आला होता. लताच्या आईने तिला घट्ट मिठी मारली आणि लताला म्हणाली, कशी आहेस बाळा तू? पण लताच्या तोंडावर आश्चर्याचे भाव होते. ते पाहून आईने विचारलं, काय झालं? एवढं आश्चर्याने का बघत आहेस? आम्ही येणार आहोत हे रवीने सांगितलं नव्हतं का? हे ऐकताच गोंधळलेल्या लताने स्वतःला सावरलं. नाही मम्मी, त्याने सांगितलं होतं, पण जाऊ दे, चला आधी आत तर या. रवीने लताकडे पाहिलं. त्याला हसू आवरत नव्हतं, पण तो काही बोलला नाही, गप्प झाला.
गप्पा गोष्टींमध्ये थोडा वेळ निघून गेला. मग लताला वडील हसून म्हणाले, बाळा, तू फक्त गप्पा मारत बसणार आहेस का, की आम्हाला काही खायला घालणार आहेस? हे ऐकताच लताच्या अंगावर सरसरून काटा आला. बिचारी आता लगेच काही करू शकत नव्हती. थोड्या वेळापूर्वीच तिने गडबडीने नाखुशीने स्वयंपाक केला होता. तिचेच हाताने केलेलं अन्न, कच्चं, नीट न शिजलेलं आणि थोडंसं जळालेलं, आता तेच द्यावं लागणार होतं. आई बाबा जेवत होते, पण त्यांच्या डोळ्यात एक प्रश्न होता. एवढा छान स्वयंपाक करणारी आपली मुलगी आज असं काय जेवण बनवली आहे? लता खाली मान घालून शांतपणे जेवत होती. आई-बाबांकडे पाहण्याचं धाडस तिच्यात उरलं नव्हतं. जेवण उरकून सगळे ड्रॉइंग रूममध्ये आले. रवीला काही काम होतं म्हणून तो थोडा वेळ बाहेर गेला. बराच वेळ शांत बसलेली आई हळूच म्हणाली, बाळा, आम्ही येणार आहोत हे रवीने तुला सांगितलं नव्हतं का? अचानक लताच्या तोंडून शब्द बाहेर पडले. तो फक्त म्हणाला की आई बाबा जेवायला येणार आहेत. मला वाटलं त्याचे आई बाबा येणार आहेत. आता काय झालं होतं हे आईला समजायला वेळ लागला नाही. तिने अतिशय प्रेमाने पण थोडे दुःखी मनाने लताला समजावलं, बाळा, आम्ही असू दे किंवा रवीचे आई बाबा असोत, प्रत्येकाचा सन्मान आणि आदर केलाच पाहिजे. घरी कोणी आले तर आपल्या कुवतीनुसार त्यांची सेवा कर. तू एखाद्याला जितका आदर देशील तितकंच प्रेम आणि मान तुलाही मिळेल. जसा रवी आमचा मान ठेवतो तसाच तू त्यांच्या आईवडिलांचा आणि नातेवाईकांचा मान ठेवायला हवा. हे ऐकून लताच्या डोळ्यात अश्रू तरळले. तिला स्वतःची खूप लाज वाटली. तिने आईसमोर वचन दिलं, आजपासून असं कधीही होणार नाही. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवनवीन कथा सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.